आपलीच पोरगी घरी आली आहे आणि निवांत बसली आहे. मग बापाने तिला तिचा चेहरा पाहतात असं विचारू नये, काय बेटा काय चालाय ना. बापाचं आणि मुलीचं जे प्रेम असतं आंतरिक असतं. मुलीचा चेहरा फक्त बापाने पाहावा आणि पाहिल्याबरोबर विचार करावा, काहीच नाही, मुलीशी बोलावं लागत नाही. जो बाप विचारतो ना मुलीला काय चाललं, तिथं प्रेम नाही शिल्लक. प्रेम नये सांगता बोलता अनुभव चित्ता चित्त जाणे. प्रेम सांगून बांधता येत नाही ना, दाखवून होत नाही. आणि या प्रेमाच्या लहरी केव्हा करतात? आपलाच माहेर आनंदाने डुलत राहावं. दिवाळी अक्षय तृतीया आली का आपण थाटाने माटाने आपल्या माहेरात जावं. इकडं भावजाया थट्टा करतात, इकडं भाऊ घ्यायला येतो, आई आणि बाप आपली नकळत पिशी भरतात. आणि ज्या वेळेस आपण निघायला लागतो त्यावेळेस आई रडते, त्यावेळेस बाप रडतो, न जाणे भाऊजाई काहीतरी बोलते आणि आपलं मत नसतं जायचं, पण तिकडे जावंच लागतं. इकडचं प्रेम सोडता येत नाही, तिकडचं प्रेम टाळता येत नाही. आणि अशा लहरींमध्ये इथलं उबगडी टाकली तुम्ही. अशाच लहरींमध्ये जर इकडे आई वडिलांची परिस्थिती चांगली आहे आणि जर आपलाच पती जर गाडी घेऊन आपल्याला घ्यायला आला, ज्या वेळेस आपल्याला पती घ्यायला येतो ना, प्रत्येक सौभाग्यवतीचं एकच स्वप्न असतं, त्यांनी मला गाडी घेऊन यावं, मी आनंदाने त्यांच्यासोबत जावं. तो सुख सोहळा जीवनातला अगदी आगळा आणि वेगळा असतो. तो पाहण्यासाठी नाही, तो विचार करा. पण मी बोललो ना, प्रेम एखाद्या वेळेस माणसाला ठार मारतं, तर प्रेम एखाद्या वेळेस माणसाला जिंकून टाकतं. प्रेम कोणाला कळतं? आपलाच पती आपल्याला घ्यायला येतोय आणि आनंदाने ज्यावेळेस मोटरसायकल असू द्या, गाडी असू द्या, बाई जेव्हा नटून ठटून त्याच्यासोबत जाते आणि हळूच कन माहेरच्या लोकांना बाय बाय करते आणि मग बाय बाय करत असताना ती पोरगी जाते. पण हे केव्हा शिल्लक असतं? आपलं कंपाळाचं कुंकू शिल्लक पाहिजे. मग ते प्रेम, मग त्या प्रेमाच्या लहरी वेगळ्या, ते प्रेम सांगता येत नाही. पण न जाणे एखाद्या माय माऊलीच्या नशिबात ते प्रेम नसतं. ती अपार दुःखी आणि कष्ट असते. मी बोललो ना, रांडोड वेगळी, विधवा वेगळी. विधवा कोणाला म्हणतात? पस्तीसी चाळीशी नंतर जर रामराज्य चाललंच गेलं, मुलं बरोबरीचे दिसायला लागले आणि रामराज्य गेलं तर तिला म्हणतात विधवा. आणि विधवेला आणि रांडोड कोणाला म्हणतात? अगदी स्वप्न पाहिले पतीसोबत बाई मी फिरेल, त्यांनी मला साडी घ्यावी, मी ती नाही म्हणावी, त्यांनी मला पुन्हा आग्रह करावा, अगं ही तुला शोभेल, ही तुला दिसेल ना चांगली, या बांगड्या घे, ही पाय ही तुला डोक्यात घालण्याची पिन छान दिसेल, अगं ह्या पिना अगं स्वस्त ते घे. हे हिरणं फिरणं अगदी वीस बावीस पंचवीशीच्या वयापर्यंत जी माय माऊली स्वप्न पाहते, नाही बाई ते ड्युटीवरनं घरी आले का मामी शॉपिंगला जाऊ, मी त्यांना सांगेल ते लगेच बाजार करतील, हे असंख्य स्वप्न पाहता पाहता पंचवीशीच्या आत तीस तीस वयाच्या आत जर रामराज्य हरवून गेलं, दुर्दैव असतं एखाद्या माय माऊलीचं. रामराज्य हरलं का परिस्थिती अशी होते, इकडे माहेरात जावं का इकडे सासरी थांबावं, अवस्था अशी बिकट होऊन जाते. जर तरण ताठपण वय जर झालंच न जाणे तरुणपणात विधवाच पण येऊन गेलं आणि सासरीच राहायचंय, तिथली लोक बरी नाही पाहत. तरुणपणात आलेलं विधवापण नालायक लोकांसाठी खेळणं असतं. मुलं जर शिक्षणाचे असले तिला पिलांसाठी बाहेर निघावं लागतं. रामराज्य नाही ना शिल्लक. हा समाज घोड्यावरही बसू देत नाही ना, हा समाज खाली चालू देत नाही. तीसाच वय आहे, सुंदरपण आहे, आणि मुलांच्या शिक्षणासाठी जरी बाहेर निघाली, दुःशासन दुर्योधन नजरांची लोक त्यांच्या नजरेने न्यारच मोठ्या हाडतात. तरुणपणात आलेलं विधवापण ज्या माय माऊलीला भोगावं लागतं ते फार वेगळं असतं. येऊ नये कोणाच्या नशिबी, येऊ नये कोणाच्या पदरी ते, पण ते आलंच तर मग दुर्दैव आहे, भोगावंच लागेल ना. इकडे माहेर जीवातलं, इकडे सासरी जर फिरली इरली दीर जीट भाऊबनकी नाव ठेवते. माझीच आई मला लहानपणी सांगायची, म्हणे भाऊ रानमुनबाई ना पोरे चांगला नाही निघतस. म्हटलं आई तुला जरी विधवा पण आलं ना, समाज बोलत असेल ग, पण रानमुनबाईना पोऱ्या ज्या दिन चमकी सारा महाराष्ट्र त्याला हुजरे आणि मुजरे घालेल, असं नाव कमवेल की हा विधवेचा पोरगा आहे, तो तो मी बनेल. तरुणपणात पोरांसाठी जगणं, आदर सन्मान प्रतिष्ठा ठेवणं. आणि जर मनासारखं माहेर सासर नसेल मग माहेरी जावं लागतं. मग जी भाऊजाई एक काळ मान राखत होती, जी आदर देत होती, तरुणपणात जेव्हा राहावं लागतं त्याच भाऊजाई समोर गुडगुडपणे काम करावं लागतं, तिचा मिजाप ऐकावा लागतो. गलीतल्या बाया उरलं डुरलं बोलतात, मनाचा दिलदार नाही ना, मनाचा सजन नाही ना की त्याच्याजवळ मांडू शकू काही. जास्तच दिवसाचा कालखंड झाला, तरणी ताठी पोर वय अगदी तरुण ओट्यावर जर उभी राहिली, विधवा पोरगीन सहज विचारलं, का रे दादा पेपर आलायस का रे? मनात नाही पण सहज विचारलं गेलं. तेवढ्यात घरातनं आईनं आवाज द्यायचा, कागा काय वटावट करते घरात मरना. पोरगीचा आकांत होतो, अगं काय तुझे दोन शब्द ऐकले असते मी, पण तो नाही ना, तो राहिला असता तर काय तुझे मी दोन शब्द ऐकले असते ग. पोरगी त्या संतापात बेडवरती झोपायला चालली जाते. जशी बेडवर झोपली आणि मग तो आठवतो, आणि आठवताना त्यानं वचन दिलेलं असतं, अगं आपण कधीतरी समुद्राच्या किनारी फिरायला जाऊ, तू सांगायची ना तुला हिरवी साडी घेईल, तुला पाहिजे ते पण आपण हॉटेलमध्ये जेवायला जाऊ. असंख्य असंख्य गोष्टी मनाला भावतात. आणि अशाच विचारा विचारात कॉट खाली पाय गेला आणि अचानक त्याच लग्नाचा सिंगार असलेली पेटी निघाली, तिथं अल्बम निघाला. तो अल्बम उघडला आणि तो अल्बम उघडताच त्याचा फोटो पहिले आला आणि त्याच्या फोटोकडे बघत बघत ती पोरगी मनाला कोसते, का हो मी दोन दिवस जरी माहेरी गेली तरी तुमचं चित लागत नव्हतं. भाई किती फोन करायचे हो तुम्ही, का ग ये ना माझं चित्त नाही लागत, तुम्ही इतके दिवस चालले गेले माझं कस काय चित्त लागेल हो. मी एक एक पाऊल जपून टाकते तरी हा समाज नाव ठेवतो ना बाई. मी तुमच्यासाठी हिरव्या बांगड्या घालेल, मी तुमच्यासाठी तुमची आवडती भाजी करेल बाई, एकदा तरी या ना. अहो समाज किती बोलतो, असंख्य असंख्य स्वप्न ज्या माय माऊलीनं पाहिले, ती भावनेच्या भरात साडी घालते, हिरव्या बांगड्या घालते.
एकांत असताना टिकली घेते, लावते. टिकली लावल्यानंतर अंकात होतो, हळूचकन कुठून तरी दरवाजा वाजतो, भाऊजाई येते न लगेच ती टिकली काढायला जाते. त्या भाऊजाईनं लगेच खांद्यावर हात ठेवा, वंश टिकली काढायची नसते, आम्हाला याच रूपात तुम्हाला पाहायचं होतं. पण काय करतात भाऊजी चालले गेले ना, नाही बाई टिकली नाही काढायची, राहा तुम्ही असंच. त्या भाऊजाईच्या खांद्यावर हात ठेवून ढाय मोकडून रडली. ढाय मोकडून रडत असताना सांगितलं, अगं बाई तू सांगते खरंय, टिकली काढू नका, पण हा समाज नाही स्वीकारणार ना मला टिकली लावून फिरताना, हा समाज वाईटच नजरेनं पाहिल ना मला. रांडवीने जीवी शृंगार पै केला, रांडवीने जर शृंगार केला पण त्यात प्रेम नाही ना, हजारो अलंकार घालता येतील मला, पण माझी टिकलीच मला लावता येणार नाही. इथं बसलेल्या सर्व माय मावल्यांना एक लहान भाऊ म्हणून सांगतो, कोरोना नंतरची ही जी माणसं दिसत आहेत ना, तुम्ही इतकं प्रेम दिलं, सात दिवसात इतकं प्रेम दिलं, तुमची माणसं ही माणसं नाहीत, पैसे कमवण्यासाठी मशीन झालेले आहात. मी गेले सात दिवसापासून एक एक माणूस इथं निहाळून पाहतोय. हा सात दिवसाचा आनंद तुमच्या माणसांसाठी फार किमती मोल आहे. एक एक माणूस पैसा कमवण्यासाठी, या मुलांच्या शिक्षणासाठी, आईचा दवाखाना, बापाचा दवाखाना, तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक एक माणूस ड्युटीवर बारा बारा घंटे काम करतो. माय दुसऱ्याच्या दारी काम करत असताना लई लाचारी होते, कोणाचं उरलं बोलावं लागतं, कोणाचं डुरलं बोलावं लागतं. स्वप्न असतात की मी मुलांसोबत रविवारी जाईल, स्वप्न असतात मी शनिवारी मुलांसाठी जाईल. लाचार असतो दुसऱ्याच्या दारी बांधलेला माणूस. आपल्या परिस्थिती खराब झाल्या रे. सुरतमध्ये यायची गरज नव्हती आपल्याला. इथं काय फार परवडतं असं नाही. इथं घर भाडं भरणं, इथला दवाखाना, इथली महागाई पाहून तिडतीडपणे जीव मुडतो. इथं सकाळी सहा वाजले का माणसं ड्युटीला चालले जातात, संध्याकाळी सातला येतात. टिफिनचं खाणं ते गरम असतं का थंड असतं त्यांच्या आत्म्याला माहिती, ते काय खातात नाही काय नाही. मी तुम्हालाही दोष देत नाही. मी असं एकही घर पाहिलं नाही इथं की कोणती बाई रिकामी आहे बुवा असं, कोणी टिकल्या लावतंय, कोणी साड्या बनवतंय, कुठलं ना कुठलं काहीतरी तुम्ही प्रपंचाला मदत करण्यासाठी फार राब राब राबतायत. फक्त राबत असताना एकच सांगतो, या माणसाला खूप जीव लावा, याला समजून घ्या.
एकदा का विधवा पण आलं ना, माणूस डोळ्याला नाही दिसत. ही पोरं दूर चालली जातात, या पोरांना बाप नाही, आपल्याला शिंगार करता येत नाही. ज्ञानी जरी असलो तरी उपयोग नाही, हुशार जरी असलो तरी जमाना मान्य करत नाही. रांडविनी जीवी शृंगार पै केला, प्रेमाविन झाला ज्ञानी कैसा. आणि हे ज्यांनी आम्हाला